रिमोट.
थांब थांब, मी देते.
ओ, ही घ्या बॅग तुमची.
चल येतो हा.
हां.
चला येतो.
ते गरम पाण्याची पिशवी दे.
ठीक आहे. मुलगा कामावर गेला का यांची नाटकं झाली सुरू.
काय सांगू, ज्याचा दुखतंय त्यालाच कळतंय.
बायको.
थांब बाबू, मी पाणी आणते, थांब. आई ग.
आई, काय झालं हे?
गुडघे लय दुखतात बाबू, लय गुडघे दुखतात रे.
बस बस बस. तुझे एवढे गुडघे दुखतात, मला सांगितले का नाही?
आता माझा वय झाला, आता दुखणारच.
बायको, तू तर घरी असतेस ना? आईचे गुडघे दुखतात हे तुला माहित असतील ना? मग तू मला का नाही सांगितलंस?
काही नाही हो, ह्यांची रोजचीच नाटकं आहेत ती.
बायको, हे तुला नाटकं वाटतात?
अरे बस बस, माझे मुलं तुमच्या भांडणं नको, बस. बाबू, नाही तुला सांगितलं, आता तुला नवीन जॉब लागलाय ना म्हणून. मग तुला सुट्टी कशी भेटल? एक तर त्यानं पैशाचा खर्च.
आई, तू पैशाचं टेन्शन कशाला घेतेस? मी आहे ना.
सगळी कामं तुझ्या बायकोवर पडतील, मग तुमच्या भांडणं, म्हणून नाही सांगितलं बाबू तुला. माझा ऑपरेशन झाला ना तर मला चालताच येणार नाही.
आई, असं काहीच होणार नाही. मी मुंबई पेन क्लिनिक हॉस्पिटलचं खूप ऐकलेलं आहे. आपण उपचारासाठी तिथे जाऊ. आई, मुंबई पेन क्लिनिक ठाणे वेस्ट वागले इस्टेट येथे कोणतीही चिरफाड न करता विदाऊट ऑपरेशन केले जाते. आणि हो, या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होण्याचीही गरज नाही. फक्त एका सुईच्या माध्यमातून प्लाझ्मा किंवा लेझर ट्रीटमेंट सुरू आणि 40 मिनिटात आपण हॉस्पिटलच्या बाहेर. काय माई, तयार आहेस ना? तुमच्या नातेवाईक किंवा मित्रांना ऑपरेशनची भीती वाटत असेल तर हा व्हिडिओ त्यांना नक्की शेअर करा.